Sangli Kolhapur जिल्हा आणि कर्नाटक राज्यात मोटारसायकल चोरी करणारे चार चोरटे जेरबंद, सात लाख वीस हजार रुपये किमतीच्या बारा मोटारसायकली हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. सांगली कोल्हापूर जिल्ह्यातून तसेच कर्नाटक राज्यातून मोटारसायकल चोरी करणारी टोळी जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांना यश आले. मनसूर अली अब्दुल सत्तार वय वर्ष एकोणचाळीस राहणार कर्नाटक अथणी यांची मिरज शहर पोलीस हद्दीतून मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना घडली आणि या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने चोरट्यांचा शोध सुरू केला. मिरज ढोरगल्ली येथे एक तरुण विना नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन विक्रीसाठी आल्याचे गोपनीय माहिती पथकातील पोलीस हवालदार संकेत मगदूम, इम्रान मुल्ला यांना मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या सहपथकाने सापळा रचून सूरज उमेश उमासे वय वर्ष एकोणीस राहणार बोलवाड रोड बेडग याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता मोटरसायकल चोरी करणारी टोळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी सूरज उमा उमेश उमासे वय वर्ष एकोणीस राहणार बोलवाड रोड बेडग, ओंकार महेश तांदे वय वर्ष एकवीस राहणार बेडग, योगेश विजय मिरजे वय वर्ष तेवीस राहणार आरग, वैभव प्रकाश रोमन वय वर्ष एकोणतीस राहणार आरग या चौघांना पथकाने अटक करून त्यांच्याकडून सात लाख वीस हजार रुपये किमतीच्या बारा मोटरसायकली जप्त केल्या आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.